नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत तोंडली घालून केलेला मसाले भात ही रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण एक कप तांदूळ घेतलेला आहे, बासमती तुकडा. तर तो आपण छान दोन वेळा धुवून घेऊया आणि एक दहा मिनिटं त्याला रेस्ट करूया.
आता आपण हा दोन वेळा तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर आता आपण दहा मिनिटं असंच ठेवूया आणि तोपर्यंत आपण ह्याला लागणारा मसाला जो आहे तो करून घेऊया.
तर आता आपण मसाला करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, फक्त मिरच्या ज्या आहेत त्या कितपत तिखट आहेत त्याच्याप्रमाणे कमी जास्त करा, कारण हा भात खूप असा स्पायसी नसतो, तर त्यामुळे मिरच्यांचं प्रमाण हे फक्त तुम्ही मिरच्या कितपत तिखट आहेत त्याच्यावर ठरवा.
तिखट, हां
आता इथे आपल्या ह्या मस्त झाडाच्या अशा मिरच्या आहेत आणि थोड्याशा तिखट आहेत,
हां दोन दोन बस होतील आपल्याला.
त्यामुळे दोनच आपण घालतोय. दोन हिरव्या मिरच्या, त्याच्यामध्ये दीड चमचा जिरे घालूया.
हे साधे जिरे आपण घातलेले त्याच्यामध्ये.
हां, साधे जिरे आहे. आणि हे जे काही खोबरं आहे तर ते आपण गॅसवरती चांगलं भाजून घेऊया असं.
आणि त्याचा एक फ्लेवर, स्मोकी फ्लेवर खूप छान येतो आणि मला वाटतं भाताचा आपला कलर सुद्धा त्या खोबऱ्यामुळे खूप छान येतो, काळपट येतो.
हां, छान असं थोडासा काळपट येतो. म्हणजे कार्यालयात अगदी जो मसाले भात असतो की नाही, तोंडली भात कार्यालयात, तर तो ह्या पद्धतीनं केला जातो कार्यालयातला भात. तर हे थोडंसं जे खोबरं आहे ते असं छान जाळून घ्यायचं. तुम्ही खिसलेलं भाजून घेतलं तरी चालेल. हे थोडंसं गार होऊन देऊया आणि थोडासा अजून एक तुकडा, असे दोन आपण तुकडे खोबऱ्याचे घेतले. तर आपण असे खोबऱ्याचे या आकाराचे दोन पीस जे आहेत ते असे गॅसवरती थोडेसे जाळून घेतले, म्हणजे त्याला स्मोकी फ्लेवर येईल.
आणि त्याचं जे तेल असतं खोबऱ्याचं त्याचा छान असा आपला वास यायला पण लागलेला आहे.
हां, छान. आणि हे थोडंसं थंड झालं की त्याचे पीसेस करून आपण मिक्सरमध्ये घालूया.
आणि लगेचच होतं, अगदी एखाद दुसरा मिनिट आपण ठेवलं की लगेच होतोय तो.
हो हो
म्हणजे आतपर्यंत आपण त्याला करपवलेलं नाहीये, फक्त वरून त्याला एक दिलेलं आहे हे.
हां,
तर ह्याच्यामध्ये आपण मिरची, जिरे आणि भाजून घेतलेलं खोबरं बारीक पीसेस करून टाकलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरला खूप फाईन पण नाही करायची पेस्ट, थोडंसं आपण ओबडधोबड म्हणतो ना तसं थोडंसं खोबऱ्याचे पीसेस वगैरे छान लागतात ते, तर ते करून घेऊया.
म्हणजे ते खोबऱ्याचे पीसेस वगैरे ते सगळे दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं.
तर हे आपलं असं छानसं जाडसर असं वाटण आपण तयार करून घेतलंय. तर आता आपण हां मसाले भात करायला घेऊयात आता.
लगेच मसाले भात करायला घेऊया, कारण ह्याला एवढीच तयारी आहे, खूप मसाले वगैरे वाटायचे नाहीये.
हो
आलं लसूण आपण कुठेही घालत नाहीये, कांदा घालत नाहीये, पण हा चवीला अतिशय छान होतो.
अगदी हां
तर तुम्ही नक्की करून बघा. आपण सुरुवात करूया मसाले भाताला. तर पॅन आपला गरम झालेला आहे.
हो गरम झालं.
चार टेबलस्पून आपण तेल घालूया त्याच्यामध्ये.
तेल आता गरम झालंय, त्याच्यामध्ये दोन तमालपत्र,
आणि खूपही आपण गरम केलेलं नाहीये. आता मी फ्लेम लो करते, म्हणजे लगेच मसाले ते करपायला नको, तर कमीच आपलं तापलेलं आहे तेल हे, तर त्याच्यामध्ये टाकतोय.
दोन दालचिनीचे पीसेस, चार लवंगा, दोन मिरी आणि दोन हिरवे वेलदोडे. हे थोडेसे आपण परतून घेऊया. लगेच त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, कढीपत्त्याची पानं, थोडेसे काजू,
हे अगदी आपण बारीक गॅसवरती छान परतून घेतोय.
भाजलेले शेंगदाणे एक टेबलस्पून.
आपण सालासहित घेतले ते, म्हणजे दिसायला ते खूप छान दिसतात मसाले मसाले भात.
हा, आणि खूप छान लागतात मसाले भातामध्ये एखादा शेंगदाणा आला ना. आणि आपण आज तोंडली भात करतोय, त्यामुळे ही तोंडली छान दोन वेळा स्वच्छ धुवून आणि एका तोंडल्याचे चार पीसेस अशा पद्धतीने हे सगळे कट केलेले आहे. एक कप आपण त्याच्यात तोंडली घालतोय.
आणि शेंगदाणे सुद्धा कच्चे असतील तर ते घालून त्याच्या तेलात भाजले तरी चालतील, तरी भाज चालेल तसं.
भाजले तरी चालते.
खरं हा पौष्टिकतेच्या दृष्टीने खूपच आहे, कारण तोंडली असंही आपण जास्त खात नाहीये, पण भातामध्ये भरपूर.
हो हो, खात खात नाही
आणि आपण एक कप तांदळाला एक कप तोंडली घेतलेला आहे.
घेतलेली आहे.
तो छान असं परतून घ्या, कारण तोंडली थोडी चिकट असतात ना, तर छान असं तेलावरती त्यांना परतून घेतलं की त्याला चिकटपणा पण कमी होतोय. आता खरं गुरुवारची पूजा बऱ्याच जणांच्याकडे मार्गशीर्षमध्ये असतीच आहे, तर त्या नैवेद्यासाठी वगैरे सुद्धा हा खूप छान आहे.
म्हणजे कोणी आलं लसूण लसूण कांदा खात नसतील तर अगदी उपवासासाठी नैवेद्यासाठी अतिशय छान हा मसाले भात आहे.
हो का, कांदा हा हां
त्याच्यामध्ये एक टीस्पून आपण हळद घालूया,
छान तोंडली पण छान परतलीत आता. आता आपण हळद घातली,
पाव टीस्पून हिंग. हिंगाचा वास खूप सुंदर येतो.
त्यामुळे जर आपण जास्त आहे म्हणजे पाव पाव हे आहे टीस्पून आहे,
हा, आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये तांदूळ जे आपण धुवून ठेवले होते दहा मिनिटं, तर ते घालूया आणि तांदूळ घालून पुन्हा पाच मिनिटं त्याला परतूया. बासमती आपण मोगरा बासमती घेतलाय दुबार.
कारण अशा मसाले भाताला अख्खापेक्षा हे छान, कारण असा थोडासा हा मऊसूत भात झाला की छान लागतो तो.
हा, मऊसूर, मोकळा भात नको असतो.
हा नको असतो. आपण आता तांदूळ त्याच्यामध्ये एक दोन तीन मिनिटं छान परतवून घेतलेला आहे. आणि आता पुढचे साहित्य जे आहे आपण ते सगळं आता घालून घेऊया याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये जे आपण हिरवी मिरची जिऱ्याचं वाटण केलं होतं ते सगळं घालूया.
हा कलर जो आलेला आहे हाच भाताला ऍक्च्युली येतो कलर, तो ब्राऊन हा थोडासा.
हा, <laughs> काळसर येतो थोडासा.
हा आणि आपण मसाले भात करताना वगैरे नेहमी असा वासाचा तांदूळ घेतो, म्हणजे बासमती असेल किंवा इंद्रायणी असेल असं घेत.
हम्म. हा, म्हणजे सुवासिक तांदळाने काय होतं की तो मसाले भाताचा इतका सुंदर एकदम सुवास येतो, हा टेस्टी असतो.
हां, सुवासिक हां. हो, सुंदर टेस्टच हां येते. हो, ते टेस्टी होतो.
आणि तो त्याच्यामध्ये आता आपण रंगासाठी थोडंसं रंगाचं तिखट घालणार आहे, एक एक टीस्पून.
कारण आपण ह्याच्यामध्ये मिरची घातलेली आहे ऑलरेडी, फक्त थोडासा कलर आणि थोडंसं त्याची टेस्ट पण थोडीशी येतेच अजून.
हम्म. टेस्ट येण्यासाठी एक चमचा धन्याची पावडर, एक चमचा गोडा मसाला.
हां, गोडा मसाला मग अगदी कंपल्सरी आहे, म्हणजे गोडा मसाला हा घालायचाच आहे.
हा, म्हणजे गोडा मसाल्याची टेस्ट त्याला येणार आहे, त्यामुळे गोडा मसाला म्हणजे हा घालाच तुम्ही.
हां,
एक टेबलस्पून टोमॅटोचे बारीक चिरलेले काप.
आपण फोडणीत नाहीत घातलेले, कारण तिथे आपल्याला त्याची टेस्ट नको व्हायला पाहिजे होता, हा दिसला पाहिजे तो, त्यामुळे आपण नंतर घालतोय सगळं झाल्यानंतर.
हा, थोडासा टोमॅटो दिसला पाहिजे आपल्याला. आणि एक चमचा चवीसाठी गूळ घालतोय, पण ह्यानी या एक चमच्यानी सुद्धा त्याला इतकी मस्त चव येते.
गोडा मसाला म्हटलं की थोडासा गूळ आणि चिंच वगैरे हे आलं त्याच्याबरोबर.
चेंज छान परतून झालाय आता. त्याच्यामध्ये दीड चमचा मीठ घालूया आपण. आणि पाणी जे घालणार आहे ते मात्र गरम करून घालायचं. तर तीन कप आपण त्याच्यामध्ये पाणी घालतोय.
म्हणजे पाणी आणि मीठ हे चवीनुसार किंवा अंदाजाने वगैरे असं नाहीये, दीड चमचा तुम्हाला घालायचंच आहे ते.
हा,
आणि पाणी सुद्धा तीन कप लागतं, म्हणजे बरोबर तो थोडासा मोकळा आणि थोडा चिकट असं दोन्ही हो होतं.
हो,
म्हणजे तर आता आपण तीन कप घातलेला आहे. तर आता एक उकळी येईपर्यंत आपण मोठा गॅस करूया आणि नंतर मग बारीक गॅसवरती आपण त्याला एक दहा ते बारा मिनिटं लागतील शिजायला, तर ठेवू आपण हो बारीक.
बारीक गॅसवर,
हो, आता एक थोडी उकळी येऊ दे, आपण मोठ्या गॅसवरती उकळी घेऊया काढून त्याला. तर त्याला एक छान उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस आता कमी करूया, अगदी लो फ्लेमवरती त्याला आपण हा बारीकच करूया.
बारीकच. हो,
आणि एक दहा ते बारा मिनिटं, म्हणजे दहा तर लागणारच आहेत, पण दहा ते बारा मिनिटं लागतील. आता गॅस बारीक करते आणि झाकण ठेवून आपण शिजायला ठेवूया.
मस्त असा एकदम मसाले भाताचा सगळ्या घरात सुवास दरवळला एकदम. तर बघूया आपण, मला असं वाटतं दहा मिनिटं झाली आहेत त्याला
आपण बघूया आता. हां, साधारण दहा ते हां दहा मिनिटं झालेली आहेत. आपण बारीक गॅसवरती ठेवलेला छान अगदी शिजलेला आहे हा.
शिजलेला. आता त्याच्यामध्ये आपण एक टेबल स्पून साजूक तूप सगळीकडे सोडून हा एक दहा मिनिटं तसाच झाकून ठेवायचा. म्हणजे आपण म्हणतो ना मुरतो तो, तर तसा हे सगळीकडे तूप आपण त्याला सोडूया.
हो, छान असं न हलवता असंच आपण ठेवूया त्याला.
आणि त्याला दहा मिनिट त्याला छान रेस्ट करूया.
हो, असंच ठेवू त्याला. आता आपण तूप वगैरे सगळं सोडलेलं आहे याच्यावरती. गॅस बंद करूया आपण आणि दहा मिनिटं असा हा मुरवत ठेवूया. जेव्हा आपण म्हणतो ना भात आपण जरा सानवट ठेवतो तसं तो आपण ठेवू दहा मिनिटासाठी.
सानवट ठेवतो म्हणतो ना, सा
तर आता आपलं दहा मिनिटं झालेले आहेत. आपण तूप घालून ठेवलेलं होतं, छान अगदी मुरलेला आहे भात आता.
त्याच्यावर मग आता खोबरं कोथिंबीर घालून घेऊया आपण, कारण हा दिसायला पण असा खोबरं कोथिंबीर असं घातला की छान त्याला रंग एक प्रकारचा खोबऱ्याचा काळपटपणा.
हो, खोबरं आणि कोथिंबीर घालून आणि आणि ओल्या हो मस्त अगदी दिसतोय. आणि खो ओल्या खोबऱ्यामुळे त्याला एक टेस्ट असते ते पण खूप येते, त्यामुळे ओलं खोबरं भरपूर घातलं तरी चालेल, पण आपण सर्विंगमध्येच घालतोय सगळं.
हम्म. तर मस्त असं ओलं खोबरं कोथिंबीर घातलंय, तूप सोडलेलं आहे आपण त्याच्यावर, त्याचा तुपाचा इतका सुंदर वास येतोय. त्यामुळे आता आपला मसाले भात, तोंडली घालून केलेला मसाले भात हा सर्विंगसाठी तयार आहे. तर हा भात नक्की करून बघा, आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.